नमस्कार मंडळी, आज आहे कालाष्टमी म्हणजेच भगवान काळभैरव यांची जयंती. चला तर मग जाणून घेऊया भगवान काळभैरव यांच्या पूजेची पद्धत. काळभैरवाची म्हणजेच महाकालाच्या उग्र रूपाची शुद्ध भावनेने पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. कालाष्टमीच्या रात्री तंत्र शिकणारे भक्त महाकालचे उग्र रूप असलेल्या काळभैरवाची पूजा करतात आणि यश मिळवण्यासाठी विधी देखील करतात. प्रचलित मान्यतेनुसार जो व्यक्ती कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची पूजा नियमानुसार करतो त्याच्या आयुष्यात येणारे दुःख संकटांचा अंत होऊ शकतो. काळभैरवाची म्हणजेच महाकालाच्या उग्र रूपाची शुद्ध भावनेने पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. प्रचलित मान्यतेनुसार रात्री कालभैरवाची पूजा करणे शुभ मानले जाते. कालाष्टमीची पूजा पद्धत बघूया. कालाष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान आटपून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. उपवास करणाऱ्यांनी काळ्या रंगाचे कपडे घालावेत. महादेवाचे उग्र रूप असलेल्या काळभैरवाचे ध्यान करताना हातात गंगाजल घेऊन व्रत करण्याची प्रतिज्ञा घ्या. आता कालभैरवाला धतुरा, दूध, दही, बेलपत्र, धूप, दिवा, फळे, फुले आणि पंचामृत इत्यादी अर्पण करा. यानंतर पूजा करताना मनाने खालील मंत्राचा जप करावा. शेवटी कालभैरवाची आरती करा आणि त्याच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करा. तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असाल तर या दिवशी उपवास करा. उपवासात संध्याकाळची पूजा आरती केल्यानंतर फळे घ्यावीत. दुसऱ्या दिवशी व्रत पाळावे आणि आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे. कालभैरवाचे मंत्र: ओम कालभैरवाय नमः, ओम भयहरणं च भैरवः, ओम ह्रीं बं बटुकाय आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीं, ओम भ्रम कालभैरवाय फट स्वाहा. या मंत्राचा मनातल्या मनात जप करावा. धन्यवाद मंडळी. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.